सोलापूर शहरातील वसंत विहार, बनशेट्टी नगर आणि यश नगर भाग दोन येथील नागरिकांना पावसामुळे मोठ्या संकटांचा सामना करावा लागत आहे.
सोलापूर शहरातील वसंत विहार, बनशेट्टी नगर आणि यश नगर भाग क्रमांक दोन येथील नागरिकांना पावसामुळे मोठ्या संकटांचा सामना करावा लागत आहे. सततच्या पावसामुळे या भागातील नाले ओव्हरफ्लो झाले असून पाणी थेट घरांमध्ये घुसलं आहे. यामुळे घरगुती वस्तूंचं नुकसान तर झालंच, परंतु पाण्याबरोबर सरपटणारे प्राणी, विशेषतः साप घरात शिरू लागल्यानं नागरिक भयभीत झाले आहेत. नागरिकांच्या मते नाले साफसफाई आणि पाणी निचरा करण्याची कोणतीही ठोस उपाययोजना महानगरपालिका प्रशासनाकडून करण्यात आली नाही. अनेक वेळा तक्रारी करूनही प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे.
आमचं घर शेवटचं असल्यामुळं आम्हाला पाण्याचं खूप त्रास व्हायला लागले आणि ही कॉलनीला कॉलनीमध्ये सापं वगैरे खूप यायला लागले, तर पूर्ण आमचं दारापर्यंत पाणी आलेलं आहे. तुम्ही खूप दिवस हे करता, काम करतो म्हणून सांगितलं, तर अजून काय केलेलं नाही, काय नाही. आणि लवकरात लवकर हे सगळं काम पूर्ण करून घ्यावे. पाण्याचं आणि क सगळं सापं हे सगळे किडेचं सगळं आम्हाला खूप त्रास व्हायला लागला आहे.
आम्ही बनशेट्टी नगर येथील रहिवासी असून वसंत विहारमध्ये जो नाला आहे त्याच्या ला लागतच आमची वसाहत आहे. तर यामध्ये दरवर्षी ज्यावेळेस पाऊस पडतो पूर्ण नाला वाहून घरापर्यंत पूर्ण पाणी साचलं जातं आणि वेळोवेळी त्याची साफसफाई अजिबात होत नाही, नाला स्वच्छ केला जात नाही. प्रशासनाकडून क त्यामध्ये स्वच्छता करण्यासाठी थोडी टाळाटाळ होते.
ठिकाणी नाले सफाई झाल न झाल्यामुळं हे वा हा यावर्षीचा पाण्याचा त्रास हा फार मोठ्या प्रमाणावर होतो आहे आणि पावसाचं प्रमाण ह्यावेळेला फार मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं हे जर त्वरित काम झालं नाही तर येणारा हा काळ हा अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे. आणि कारण ह्या ठिकाणी जे पंचवीस तीस घरं आहेत या घरांना धोका होण्याचा फार मोठा एक धोका होण्याचा एक विचार संभवतो आहे. याबाबत त्वरित कारवाई करण्याची गरज आहे, कारण नाले सफाई न झाल्याचंच मुळेच हे आज उद्भवत आहे.
राहणार बनशेट्टी अप्पानगर. आम्ही पंचवीस घरं आहेत तिथं आणि दरवर्षी हा धोका संभवतो आहे आणि अजून जर दोन दिवस जर पाऊस कंटिन्यू राहिला तर घरात पाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने त्वरित कारवाई करावी यावर आणि नालेसफाई करावी.
उन्हाळ्यामध्ये कोणत्याही प्रकारची नालेसफाई सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने करण्यात आली नसल्यामुळे त्याचा परिणाम हा दिसतोय. दिवसेंदिवस वाढणारा पाऊस आणि त्यामुळे इथल्या लोकांची जी काही गैरसोय होते, लोकांचं जे जीवन आहे ते आता खरंच धोक्यात आलं आहे म्हणावं लागेल. कारण की महानगरपालिकेने उन्हाळ्यामध्ये प्रचंड ऊन असताना त्यावेळेस नालेसफाईचे कोणतेही कामं न करता फक्त टेंडरची निविदा काढली, लोकांना टेंडर दिले, पण कोणत्याही प्रकारे प्रत्यक्षात काम झालेलं आपल्याला दिसत नाही आहे. त्यामुळं ही परिस्थिती आज आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये महानगरपालिकेने ह्याच्यावर ॲक्शन घेणं गरजेचं आहे.
अचानक पाण्याचा जोर वाढल्यानं वृद्ध महिला आणि लहान मुलांना सर्वाधिक त्रास सहन करावा लागतो आहे. नागरिकांनी तातडीनं पाणी उपसा, नालेसफाई आणि साप पकडण्याच्या पथकांची मदत उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे.
नाले सफाई वगैरे वेळेवर झालेले नाहीत.
वारंवार वारंवार त्यांना सूचना देऊन प्रभाग क्रमांक पाच अवंतीनगर असेल किंवा वसंतीवर असेल किंवा येश भाग टू वेळोवेळी हे झाडं झुडपं वाढलेले आहेत, इकडं नाले सफाई झाले नाहीत. त्याबद्दल आता इकडं यशनगर टूमध्ये पाणी सगळ्या घरापाशी शिरलेलं आहे. तर सापा इच्छुकी नागरिकांना भीती आहे. आता संध्याकाळी पाणी तर ओव्हरफुल झालं तर पाणी घरात शक्यता घुसण्याची शक्यता आहे.
घुसलेलं आहे आणि पूर्ण घरांमध्ये जाण्याची शक्यता आहे संध्याकाळपर्यंत. या अगोदर पूर्ण कल्पना महापालिकेने कुठल्या अधिकाऱ्याने दिलेली नाही इथं. आणि संध्याकाळच्या टायमाला एखाद्या टायमाला साप इचू लहान पोरं खेळते तिथं, घरात घुसल्यावर उद्या काय करायचं, इथल्या लोकांनी कुठं जायचं, याचं पूर्ण कल्पना अगोदर त्यांनी द्यायला पाहिजे होती, पण काय दिली नाही. तर ह्याचं पूर्ण नियोजन करून अधिकाऱ्यांनी आम्हाला द्यावे, नाहीतर आम्हाला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्याचे.
आमच्या घराघरात पाणी शिरायला लागले. हिप्परगा तलावाचं पाणी वरनं सोडलेलं आहे, पण आम्हाला काही पूर्वकल्पना दिलेली नाही आणि आताही कुठला इथं अधिकारी वगैरे आलेला नाही आहे. आमच्या घरात पाणी घुसलेलं आहे, इचू कटा साप, आणि हे दोन वेळेस झालेलं आहे. प्रत्येक वेळेस नगरसेवक पण मतदान मागायला येतात, हात जोडते, तुम्हाला भिंत बांधतो, हे करतो म्हणतात, पण कुणी काही करत नाहीये. आता आमच्या जीवाला धोका आहे, आमचे लहान मुलं आहेत, तर आता आम्ही जायचं कुठं? आणि इथं प्रशासनाचं एकही माणूस नाहीये आणि आम्हाला पूर्वकल्पना तर काही दिलेली नाहीये.
अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे.